पक्षप्रमुख उद्धवजी बाळासाहेब ठाकरे तथा माजी मुख्यमंत्री आणि शेतकऱ्यांना पहिल्याच अधिवेशनात कर्जमाफी देणारे आमचे पक्षप्रमुख उद्धवजी बाळासाहेब ठाकरे यांच्या 65व्या वाढदिवसानिमित्त शहरात आणि तालुक्यात विविध कार्यक्रमासह आज छत्रपती शाहू मतिमंद विद्यालयात विद्यार्थ्यांना कपडे वाटपाचा कार्यक्रम झाला. या निमित्तानं आम्ही उद्धवजी बाळासाहेब ठाकरे यांना वाढदिवसाच्या कोटी कोटी शुभेच्छा देऊन त्यांना आई तुळजाभवानी उदंड आयुष्य देवो ही शुभकामना करतो.
शिवसेना पक्षप्रमुख, आमच्या सर्व शिवसैनिकाचे प्रेरणास्थान, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री, शेतकऱ्यांचे कैवारी, सर्व जनतेचे कुटुंब प्रमुख आदरणीय उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचा आज वाढदिवस आहे. वाढदिवसानिमित्त Kandhar शाखेच्या वतीनं आमच्या साहेबाला दीर्घ आणि निरोगी आयुष्य लाभावे म्हणून त्यांना शाखेच्या वतीनं कोटी कोटी शुभेच्छा देतो आणि येणारा काळ हा शेतकऱ्यासाठी आणि जनतेसाठी आणि सर्वसामान्य लोकांसाठी सुखकारक येण्यासाठी भविष्यात या महाराष्ट्राचा मुख्यमंत्री शिवसेनेचा आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे व्हावेत या ठिकाणी अशी इच्छा व्यक्त करतो. आणि साहेब, येणारा काळ हा 100%, कारण तुम्ही शेतकऱ्याला न्याय देणारा जर मुख्यमंत्री पाहिजे असेल तर एकमेव तुम्ही आहात, म्हणून येणारा काळ हा तुमचाच आहे. या ठिकाणी आज वाढदिवसाच्या निमित्तानं आम्ही अशी इच्छा व्यक्त करता आणि साहेबांना पुन्हा एकदा कोटी कोटी शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय महाराष्ट्र.